माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे. भाग 8. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. दशक 5वा मंत्रांचा समास 1 गुरुनिश्चय. पूर्ण काम सद्गुरूंचा जय जयकार असो. वेदांना सुद्धा जे अवघड आहे, शब्दातून जे सांगता येत नसते ते सच्चिन्याच्या हाती त्याच्याच कृपेने येते. योगीजनांचे ध्येय, शंकराचे मूळस्थान, चिरंतन विश्रांतीचे गूढ असे ब्रह्म गुरुमुळेच लाभत असते. आता मी गुरु आणि शिष्य यांची लक्षणे सांगतोय. सर्वांसाठी गुरु हाच ब्राह्मण होय. जरी तो कर्ममार्ग आचरणधारा नसला तरी त्याला शरण जावे. अहो, याच्याकरिता नारायणाने अवतार घेतला. श्री विष्णूने छातीवर पदचिन्ह मिरवले. तेथे इतरांची काय कथा? हे ब्राह्मण मंत्राने शूद्रासही ब्राह्मणत्व देतात. जडमूर्तीमध्ये सुद्धा प्राण ओततात. योग, यज्ञ, व्रत, दाणे, तीर्थाटणे, कर्मकांड यांना आधार ब्राह्मणाचाच आहे. अशा ब्रह्मज्ञानी ब्राह्मण हा प्रत्यक्ष दिसणारा भगवंतच आहे. क्षुद्र जरी पंडित व विद्वान असला तरी त्याची बरोबरी याच्याशी होणार नाही. ब्राह्मणांची सेवा केल्यामुळे कितीतरी जण पावन होऊन गेले. मग जर तुम्हास वाटले की ब्राह्मणामुळे भगवंताची प्राप्ती होत असेल तर सद्गुरू कशाला हवा? तर आत्मलाभ हा सद्गुरूशिवाय होणे शक्य नाही. ब्राह्मण हे जरी पूज्य असले तरी ब्रह्मज्ञान मात्र गुरुविना होणार नाही. जन्ममरणाच्या चक्रातून सुटकाही होणार नाही. ज्ञान नसताना जे जे काही करतो ते बंधनकारकच असते. साधने तर कितीतरी आहेत. उदाहरणार्थ अनेक स्थाने, स्नान, व्रत, वैकल्य, विविध प्रकारच्या पूजा, अनुष्ठाने, मंत्र, यंत्र, तंत्र साधना, योग साधना, नाना उपवास, पार्थिव पूजा, सिद्धिप्राप्तीसाठी साधना या सर्वच गोष्टी जन्ममृत्यूला कारणीभूत होय. जोवर सद्गुरूंची कृपा होणार नाही तोवर ही साधने करणे म्हणजे काळोखात चाचपडल्यासारखे होय. सद्गुरूंच्या वचनानेच ज्ञानाचा प्रकाश पडतो. सद्गुरू न मिळेल तर जन्म फुकट जाईल, दुःख तसेच राहील, याती कधीच संपणार नाही. गुरु प्रत्यक्ष परमेश्वराला समोर आणून उभा करेल. पूर्वी जे थोर संत, योगी, मुनी होऊन गेले त्या सर्वांना सद्गुरूमुळेच ज्ञान झाले होते. अगदी श्रीराम, श्रीकृष्णादी अवतार यांनी गुरुसेवा केली होतीच. ब्रह्मदेव, विष्णू, शंकर हे सुद्धा सद्गुरूच्या चरणी दास आहेत. तेव्हा तात्पर्य इतकेच की जर मोक्षलाभाची इच्छा असली तर सद्गुरूंनाच शरण गेले पाहिजे. अशा सद्गुरूंना ओळखायच्या काही खुणा मी सांगणार आहे, त्या श्रवण करा. समास दुसरा गुरुची लक्षणे. चमत्कार दाखवणाऱ्यांनाही गुरु म्हटले जाते खरे, परंतु ते मोक्ष देणारे सद्गुरू मात्र नव्हेत. त्याशिवाय मोशीकरण, नजरबंदी, चेटुक विद्या, शाबरी विद्या, गारुडी विद्या, वैद्यकी, किमया, साहित्य, संगीत, नृत्य, वादन या गोष्टी शिकवणारे असतात ते सुद्धा गुरुच. त्याचप्रमाणे पंचाक्षरी विद्या, तोडगे किंवा नाना धंद्याचे कसच शिकवणारे गुरुच, पण ते सद्गुरू नव्हे. आई वडील गायत्रीचा उपदेश देणारा हेही गुरुच, पण जन्ममृत्यूच्याही पलीकडे नेणारा सद्गुरू मात्र निराळाच असतो. तो कसा असतो? तर ती गोष्ट फक्त ज्ञानमार्गाने मिळते. तेव्हा ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून परमात्म्याशी ऐक्य घडेल तोच गुरु होय. त्याला प्राणीमात्राबद्दल कळवळा असतो, म्हणूनच तो शब्दाच्या पलीकडची आत्मवस्तू मिळवून देतो. जीवाला ब्रह्मस्वरूप बनवतो. वेदप्रचिती, गुरुप्रचिती, आत्मप्रचिती यांचा प्रत्यक्ष अनुभव आणून देतो. वेद ब्राह्मण काही सांगत नसतो, नाहीतर मनास वाटेल तसे वागणारा, शिष्याला संयम न लावणारा असे गुरु एक पैशाचे तीन जरी मिळत असतील तरी ते टाकावेत. ज्ञानाचा बोध करून अज्ञान निपटून जो इंद्रियांचा संयम करायला शिकवेल तोच गुरु सद्गुरू असे जाणावे. द्रव्यलोभी, शिष्यांचा मिंद्या, बिडस्त, विद्या चोरणारा गुरु नीच होय, त्याला टाळावा. शिवाय नजरेसमोर काही गुरु विलक्षण दृश्ये दाखवतात, कानात मंत्र फुंकतात, पण ते ज्ञान अशात्वच होय. तीन प्रकारची प्रचिती ज्याने घेतली असेल अशा गुरुलाच शरण गेले पाहिजे. नाहीतर अद्वैत ज्ञान सांगण्यात मोठा पारंगत असून मनाच्या मागे मागे जो धावतो तो फक्त शब्दपंडित असतो, असे तर कितीतरी सापडतील. ज्ञानप्राप्तीनंतर सिद्धींना व सामर्थ्याला कवटाळून बसतात त्यांना भगवंताची प्राप्ती कुठून होणार? आता सद्गुरूचे मुख्य लक्षण असे की त्यांच्यापाशी शुद्ध असे निश्चयात्मक ज्ञान असावे. तो निरपेक्ष आणि विरक्त असावा, आचारशील भक्त असावा. म्हणजे पुढे तेथे अनेक जण समाधान पावतात. तो लोकांना अधिकार पाहून साधना देतो व स्वतः सुद्धा नित्य साधना करतो. गुरु निवडताना मात्र नीच यातीचा गुरु निवडू नये, नाहीतर असे होईल की ब्राह्मण मनुष्यासमोर त्याला अधिक मान दिला तर ब्राह्मणाचा कोप होईल व नाही दिला तर गुरुचा अपमान होईल. शिष्यासमोर मोठा अनवस्था प्रसंग उभा राहील. तेव्हा गुरु सह्य यातीचा असावा. आता आणखी काही खुणा सांगतो. मंत्र देणारा, तंत्रविद्या यंत्रविद्या देणारा, मल्लविद्या शिकवणारा, राजगुरू, कुलगुरू, मनानेच मानलेला गुरु, विद्यागुरू, कपटविद्या शिकवणारा, जातीचा गुरु, माता गुरु, पिता गुरु, राजांचा गुरु, देवगुरु, जगद्गुरु यांच्याखेरीज इतरही अनेक गुरु असतात. स्वप्नात प्रगट होऊन उपदेश देणारा, संप्रदायाची विधियुक्त दीक्षा देणारा, मूर्ती स्वरूप गुरु असे गुरु असतात. काही जणांचे असेही मत आहे की आपणच आपला गुरु, याशिवाय प्रत्येक व्यवसाय त्यातील कौशल्य शिकवणारे गुरु असतात. तेव्हा असे गुरु अगणित आहेत. पण मोक्षदायक सद्गुरू मात्र निराळाच जाणावा. त्यांच्यापाशी अनेक सद्विद्या असून तो निरातिशय कृपाळू असेल तोच सद्गुरू असे ओळखावे. समास तिसरा, सच्चिद्ध कसा असावा, सच्चित्स्य कसा असावा. सद्गुरूंचे लक्षणे सांगितले, आता सच शिष्य कसा ते लक्षणे बघूया.
कारण सत्शिष्य असून त्याला सद्गुरू जर नसेल तर तो वाया जातो. त्याचप्रमाणे सद्गुरूला सत् शिष्य मिळाला नाही तर त्याचे प्रयत्न फुकट जातात. हे कसे म्हणाल तर कसदार जमीन असून निकृष्ट जातीची बी पेरावी. उत्कृष्ट बियाणे पेरले तरी जमीन खडताळ असावी. तसेच जाणावे, जादूटोणा शिकवणारा गुरु भेटला तर त्याला परलोक नाही. जरी सद्गुरूने पूर्ण कृपा केली तरी शिष्य अपरिपक्व असला म्हणजे मग भाग्यवंताचा पुत्र असून भिकारी असल्याप्रमाणे होय. म्हणून वयता योग्य असले पाहिजे. पण सत् शिष्यावर सद्गुरूंची कृपा झाली तर शिष्याने साधनेचे कष्ट केले पाहिजेत. साधना नित्य केलीच पाहिजे. सद्गुरु कृपा सत्शिष्य अखंड साधना असा योग जमला की सार्थक झाले. पण या सर्व गोष्टींमध्ये सर्व अधिक महत्त्वाचे आहे ते म्हणजे तो सद्गुरू. पण शिष्य होऊ इच्छिणाऱ्यापाशी कोणते गुण असणे आवश्यक आहे तेही सांगतो. प्रथम त्याचा सद्गुरुवचनावर निसंशय विश्वास असून तो अनन्य शरण असावा. तो निर्मळ, सदाचारी, विरक्त, निष्ठावान, नेमस्थ, सावध, सापेक्ष, कष्टाळू, धैर्यवान, बुद्धिमान, उदार, तत्पर पाहिजे. थोडाफार परोपकारी, निर्मलचरी, बुद्धिमान, तसाच भाविक, मर्यादिशील, विचारी, त्याचप्रमाणे डोळस अनुसरण करणारा असावा. त्याची कुलपरंपरा पुण्यवंताची असली पाहिजे. सात्विक वृत्तीचा, श्रद्धाळू, साधन करणारा असून पुन्हा विश्वास ठेवण्यास योग्य, शरीर कष्टास न जुमानणारा हवा. तो परावलंबी असता नये. त्याची सर्वांची मैत्री असावी. तो चंचल मनाचा, पुनर्जन्माची आस करणारा नसावा. पण प्रपंचातील दुःखांनी पोळलेला, उबगलेला जर असेल तर मात्र तो परमार्थ करण्यासाठी सुयोग्य असतो. पण त्याचा सद्गुरूंवर दृढ विश्वास असलाच पाहिजे. सद्गुरूपेक्षा देव मोठा असे ज्याला वाटते तो करंटाच होय. कल्पांतकाळी देव सृष्टी लयाला जाते, हरिअंताचा अंत होतो. तरीसुद्धा तेव्हाही सद्गुरू स्वरूप असते. अशा गुरुशी उद्धटासारखे जो वागेल तो दुराचारी नाही काय? अहो, देव हे मंत्र उत्पन्न मंत्राधीन आहेत, परंतु सद्गुरू हा स्वयंभू असल्यामुळे देवापेक्षा कोटीपट श्रेष्ठ. सद्गुरू कृपेपुढे हे ब्रह्मांड सुद्धा गवताच्या पाल्यासारखे, पात्यासारखे तुच्छ. देवांचे सामर्थ्य मायावी असते, पण सद्गुरू समोर भावच उरत नाही. सद्गुरूवर पूर्ण विश्वास ठेवून जो साधना करील तो स्वतःच देव बनेल. एवढेच नव्हे तर परमेश्वर स्वरूप होईल. तथापि एवढा लाभ होऊनही जर त्याचा प्रपंचाचा लोभ सुटला नाही तर मात्र त्याचा अधपातच होणार.
प्रपंच विषयात जो आसक्त असेल तो परमार्थी संतापुढे कसा वाटेल? तर विद्वानांच्या सभेत जसा गुराखी किंवा राजहंसाच्या थव्यात डोम कावळा तसाच. पण जरी दुर्दैवाने विषयांच्या तावडीत सापडून पश्चाताप झाला तर पुन्हा पुन्हा सद्गुरूचेच पाय धरावे, त्याशिवाय दुसरा मार्ग नाही. काही जण मंत्रासाठी शिष्यत्व पत्करतात, वारंवार नवनवे गुरु शोधतात, पण चित्त चंचल लोभी असल्या कारणाने त्यांचा अहंकार मात्र बळावतो. त्यामुळे तो गुरुला सुद्धा दूषण द्यावयास मागे पुढे पाहत नाही, वाचाळपणा करतो, अनेकांचा अवमान करतो. परनिंदा परपीडा चुगलखोरी हा त्यांचा स्वभावच बनतो. मग मरणांती यमयातना आहेतच. पण याचा अर्थ असा नव्हे की आपल्या वाट्यास आलेला प्रपंच टाकून जावे, पण त्याची नश्वरता ओळखून तो निभावा, जोडीने काही परमार्थ सुद्धा साधावा म्हणजे झाले. आता उपदेश कोणते असतात ते सांगतो. समाज चौथा, उपदेशाचे विविध प्रकार. उपदेश अनेक असतात, जेवढे दैवते तेवढ्या उपासना, तरी मुख्य मुख्य ते सांगतो. कुणी मंत्र देतात तर कुणी नाम देतात, कुणी ओंकाराचा जप करण्यास सांगतात. शिव, भवानी, विष्णू, महालक्ष्मी, अवधूत, गणेश, मार्तंड यांचे मंत्र देतात. तसेच दशावताराचे मंत्र, भैरव, मल्हारी, हनुमंत, यक्षिणी, नारायण, पांडुरंग, अघोर मंत्र देतात. नाग, गरुड, वायू, वेताळ, झोटिंग, बाला, बगलामुखी, दहा महाविद्या यांची मंत्रोपासनाही देणारे गुरु आहे. त्यातही काही उपासना सौम्य तर काही फार अवघड असतात. शिवाय भूतबाधा, रोगव्याधी, विषबाधा यांचे सुद्धा विधियुक्त मंत्र असतात. शिव, हरी, विठ्ठल, कृष्ण, विष्णू, नारायण, अच्युत, अनंत, दत्त, राम, ओम, मेघश्याम यांच्या नावाचा जपसुद्धा करण्यास सांगतात. शिवाय गुरु परमेश्वर विघ्नहर्ता याचे नाव अगर सहस्रनामातले एखादे नाव घेण्यास सांगतात. अशी दैवते व त्यांची संख्या यांची मोजदाद तरी कशी करणार? याशिवाय काही जण योग मुद्रा आसने शिकवतात. स्वरूप योग, नाद योग, लय योग, हट्ट योग याचा उपदेश करणारे आहेत. कर्मोपासना, अजाप, जप, तत्वज्ञान याचा उपदेश करला जातो. कुणी सगुणोपासना, निर्गुणोपासना सांगता, कुणी वेदातील महावाक्याचा जपसा देता. तांत्रिक गुरु शाक्त मार्ग, मुक्त मार्ग, अघोर मार्ग, वंशीकरण, मोहिनी विद्या, उच्चाटन, स्तंभन, चेटुकविद्या, देवदेवस्की करणी हे शिकवतात. असे जरी असले तरी ज्ञानासमोर या गोष्टी सर्व कवडी मोलाच्या होय. ज्ञानासारखे पवित्र दुसरे काही नाही. म्हणून आत्मज्ञानाची साधना केली पाहिजे. त्या ज्ञानाचे महात्म्य ब्रह्मदेवासही सांगता येणार नाही. म्हणूनच वरील सर्व मार्ग हो ज्ञानमार्ग श्रेष्ठ. तेव्हा जे अत्यंत गुप्त असून दुर्मिळ आहे त्या आत्मज्ञानाविषयी आणखी थोडे सांगेन. समास पाचवा, ज्ञानाचे अनेक प्रकार.
समास पाचवा, ज्ञानाचे अनेक प्रकार. जोपर्यंत शुद्ध ज्ञान होत नाही तोपर्यंतच सर्व खटापोट व्यर्थ होय. पण शुद्ध ज्ञान कशाला म्हणावे ते क्रमवार सांगतो. ज्योतिष, पठन, संगीत, वेद अध्ययन, व्यवसायाचे ज्ञान, दीक्षाचे ज्ञान हे ते ज्ञान नव्हे. स्त्री पुरुषांची परीक्षा करता येणे, घोड्यांची परीक्षा, हत्ती, अन्य प्राण्यांची परीक्षा, पक्ष्यांची परीक्षा, भूतयोनीचे ज्ञान हेही ते ज्ञान नव्हे. अनेक वाहने, वस्त्रे, शस्त्रे, धातू, रत्न, नाणी यांची परीक्षा करता आली तरी ते ज्ञान नव्हे. भूगर्भशास्त्र, वनस्पतीशास्त्र जाणता आले तरी तेही ज्ञान नव्हे. जलपरीक्षा, भूमी परीक्षा, रसायनविद्या, वृक्ष परीक्षा, फुलं, फळं, वेलीची परीक्षा करता येणं हे सुद्धा ज्ञान नव्हे. आधी व्याधी, रोग, रोग लक्षणाचे निदान करणे यालाही ज्ञान म्हणता येणार नाही. तर मंत्रज्ञान, यंत्रज्ञान, मूर्ती विज्ञान, क्षत्रज्ञान, वास्तुविद्येचे ज्ञान, भांडी काळवेळाचे ज्ञान, तर्कशास्त्रीय ज्ञान, चातुर्य, कला, विद्या, विधिनियमाचे ज्ञान हे सर्व ज्ञानच, पण ते खरे ज्ञान नव्हे. शब्द व शब्दार्थ ज्ञान, अनेक भाषांवर प्रभुत्व असणे, स्वर वर्ण जाणता येणे, अनेक धर्ममताचा जाणकार असणे, स्वभाव ओळखणे, रूपाचे, चवीचे, सुगंधाचे फरक ओळखणे हे सर्व ज्ञान नव्हे. नेमस्तपणाचे बोलणे, हजरजबाबीपणा, खानाखुणांची भाषा जाणणे, समाधीटपणा असणे, काव्यशास्त्र विनोद करता येणे, कामशास्त्र निपुण असणे हे सुद्धा ज्ञान नव्हे. 14 विद्या 64 कला जाणल्या तरी त्याला ज्ञान म्हणता येणार नाही. फार तर कौशल्य असं नाव देता येईल, पण मुख्य ज्ञान मात्र ह्या सर्वाहून निराळे. दुसऱ्याच्या मनातले ओळखणे हे ज्ञान नव्हे. कुणी एखादा मानसपुत्र मानसपूजा करतेवेळी काही चुकला व तीच चूक जवळ असलेल्यांनी ओळखून सांगितली तर लोक त्याला अंतर्ज्ञानी, परमज्ञाता म्हणतात. पण अशा ज्ञानाने मोक्ष मात्र प्राप्त होत नाही. असे ज्ञानाचे प्रकार अगणित आहेत. मात्र सायुज्य मुक्ती ज्या ज्ञानाने मिळते ते ह्या सर्वाहून निराळेच आहे. तेव्हा शिष्याने विचारले की गुरुदेव, ते ज्ञान कोणते व ते कसे लाभेल हे मला सांगा. तेव्हा आता पुढच्या समासात गुरु हे समजावून सांगतील. या ठिकाणी हा भाग आपण संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. समास सहावा, शुद्ध ज्ञानाचे वर्णन बघूया. हरे नमः. बोला जय श्री जय राम. कनादीशतो ईश सर्वा गुणांचा मुळारंभतो आरंभतो सर्व गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ.